हॅलो, सर्वांना आवाज क्लिअर आहे का मला मॅडम सांगा पहिल्यांदा, आवाज सर्वांना क्लिअर आहे का? चलो ओके आहे, सर्व आवाज क्लिअर आहे. गुणोत्तर प्रमाण हा अतिशय जबरदस्त टॉपिक आपण बघितलाय, त्याच्यामध्ये काही महत्वाचे आहेत मिश्रणे, ठीक आहे, खूप किचकट आहेत, परंतु आपण त्याला एकदम व्यवस्थित न काही नोटिफिकेशन टाक not online या हा टेलिग्रामला पण आणि ऍप मध्ये पण नोटिफिकेशन गेलं नाही. चला मला प्लीज सांगा एकदा, आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे का? कमी आहेत मुलं, कसं काय क्लिअर आहे का सर्वांना? युट्यूब वर सर्वांना क्लिअर आहे आवाज? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. प्रारंभ पण हा सगळे जॉईन होतात, इंस्टाग्राम, युट्यूब आणि टेलिग्राम आणि ऍप्लिकेशन ऍट ए टाइम मी सगळीकडे चालू केलेला आहे, कारण महत्वाचा टॉपिक आहे, लक्षात ठेवा. गुणोत्तर प्रमाण कोणता टॉपिक आहे आपला? गुणोत्तर आणि प्रमाण हा टॉपिक आपण घेतोय, ठीक आहे. गुणोत्तर प्रमाण मध्ये आपण काय बघतोय? मिश्रण, ठीक आहे, मिश्रणे, ठीक आहे. I am P आहे, याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न आहेत, तर पहिला प्रश्न आपण बघूया, ठीक आहे, पहिला प्रश्न आपण बघूया. नोटिफिकेशन टाका पटकन, नाही आला क्लिअर आहे का सर्वांना?
नाही नाही
युट्यूब वर सर्वांना क्लिअर आहे आवाज? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. प्रारंभ पण हा सगळे जॉईन होतात, इंस्टाग्राम, युट्यूब आणि टेलिग्राम आणि ऍप्लिकेशन ऍट ए टाइम मी सगळीकडे चालू केलेला आहे, कारण महत्वाचा टॉपिक आहे, लक्षात ठेवा. गुणोत्तर प्रमाण कोणता टॉपिक आहे आपला? गुणोत्तर आणि प्रमाण हा टॉपिक आपण घेतोय, ठीक आहे. गुणोत्तर प्रमाण मध्ये आपण काय बघतोय? मिश्रण, ठीक आहे, मिश्रणे, ठीक आहे. I am P आहे, याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न आहेत, तर पहिला प्रश्न आपण बघूया, ठीक आहे, पहिला प्रश्न आपण बघूया. नोटिफिकेशन टाका पटकन, नाही आला क्लिअर आहे का सर्वांना? युट्यूब वर सर्वांना क्लिअर आहे आवाज? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. प्रारंभ पण हा सगळे जॉईन होतात, इंस्टाग्राम, युट्यूब आणि टेलिग्राम आणि ऍप्लिकेशन ऍट ए टाइम मी सगळीकडे चालू केलेला आहे, कारण महत्वाचा टॉपिक आहे, लक्षात ठेवा. गुणोत्तर प्रमाण कोणता टॉपिक आहे आपला? गुणोत्तर आणि प्रमाण हा टॉपिक आपण घेतोय, ठीक आहे. गुणोत्तर प्रमाण मध्ये आपण काय बघतोय? मिश्रण, ठीक आहे, मिश्रणे, ठीक आहे. I am P आहे, याच्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न आहेत, तर पहिला प्रश्न आपण बघूया, ठीक आहे, पहिला प्रश्न आपण बघूया. नोटिफिकेशन टाका पटकन, नाही आला ओके ठीक आहे, चला लक्षात घ्या. सर्वांना दिसतंय का मला क्लिअर सांगा एकदा, सॉरी परत एकदा विचारतोय, सर्वांना क्लिअर दिसतंय का? सर्वांना इंस्टाग्रामवर आणि युट्यूबवर सुद्धा क्लिअर दिसतंय का सर्वांना ऍप्लिकेशन मध्ये? आता काही अडचण आहे का? ओके चला बघूया. लक्षात घ्या, प्रश्न बघा, दिसतो प्रश्न सोपा, ठीक आहे, आणि आहे सुद्धा सोपा, परंतु जेव्हा तुम्ही याला सोडवायला घेता तेव्हा तुम्हाला वाटतं की अरे बापरे आता काय करायचं, आता काय करायचं. ओके चला काय म्हणताय प्रश्न बघा, पासष्ट लिटर मिश्रणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर आठास पाच आहे, त्यामध्ये किती लिटर किती लिटर दूध टाकले म्हणजे त्यांचे गुणोत्तर तीनास एक होईल. लक्षात घ्या, आता आपल्याला दोन आहेत, ठीक आहे. हा एक समजा या ठिकाणी भांड आहे, या भांड्यामध्ये दूध आणि पाणी आहे. काय आहे? दूधही आहे आणि पाणीही आहे, ठीक आहे. एकूण यांचं लिटर किती आहे तर ते पासष्ट लिटर आहे, बरोबर. म्हणजे दूध आणि पाणी या दोघांचं मिळून पासष्ट लिटर आहे, ठीक आहे. याच्या पासष्ट मध्ये आठ, प्रत्येक आठ भाग हा कोणाचा आहे? दुधाचा आहे, ठीक आहे. आणि प्रत्येक पाच भाग हा कोणाचा आहे? पाण्याचा आहे. म्हणजे आठ भाग कोण आहे? आठ भाग दूध आणि प्रत्येक पाच भाग कोण आहे? प्रत्येक पाच भाग हा पाणी आहे, ठीक आहे. जर आपण या दोन्ही दोन्हींची बेरीज केली, म्हणजे दूध आणि पाणी या दोन्ही भागांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज किती होईल? तर ती बेरीज होईल तेरा, ठीक आहे. म्हणजे आपल्याकडे एकूण पासष्ट आहे, म्हणजे पासष्ट लिटर दूध आहे आणि त्याच्यामध्ये पासष्ट म्हणजेच काय रे दादा? पासष्ट म्हणजेच तेरा, बरोबर ना. आपण गुणोत्तर प्रमाणला आपण काय म्हणतो?
त्याचा आवाज चालू आहे. बरोबर.
हॅलो हॅलो,
म्हणून नाही आवाज.
आवाज क्लिअर असे, आवाज क्लिअर आहे? ठीक आहे, आवाज क्लिअर आहे. तुम्हाला एखाद्या वेळेस येत नसेल कदाचित ऍप्लिकेशन मध्ये तुमचा इश्यू असेल, ठीक आहे. बाकी सर्वांना क्लिअर आहे आवाज? ठीक आहे, पुन्हा एकदा सांगतो, लक्षात घ्या. पासष्ट लिटर मिश्रणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर आठास पाच आहे, त्याच्यामध्ये किती लिटर दूध टाकले असता म्हणजे त्यांचे गुणोत्तर काय होईल? तीनास एक होईल, असा प्रश्न आहे, ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला मी काय सांगितलंय, एक भांडा आहे, त्या भांड्यामध्ये दूध आणि पाणी हे दोन्ही मिक्स केलेलं आहे आणि ते दोन्हीचं मिश्रण किती आहे? टोटल पासष्ट लिटर आहे. या पासष्ट लिटर मध्ये प्रत्येक आठ भाग हा कोण आहे? दूध आहे, आणि प्रत्येक पाच भाग हा कोण आहे? तर तो पाणी आहे. अरे करेक्ट आहे.
हा ಹೇಳ್ದೆ.
वायर द्या, वायर त्यापेक्षा.
एक मिनिट थांबा, इथे थोडस आवाजाचा इश्यू होत आहे वाटतं. ठीक आहे, आवाजाचा इश्यू होत असेल तर आपण काय करूया, थोडस बंद करूया. ठीक आहे, बाकीच्यांनी लक्ष द्या, ज्यांना आवाज येत आहे त्यांनी लक्ष द्या. आज कसं काय इश्यू व्हायला लागला. ठीक आहे, दुष्काळ पडलाय त्यामध्ये हा तेरावा महिना आहे असं समजा. ठीक आहे, जेव्हा जेव्हा असं मी जोशमध्ये असतो, काहीतरी नवीन चांगलं काहीतरी करायच्या मार्गावर असतो, तेव्हा मधूनच असं काहीतरी होतं. ठीक आहे, चला, परिस्थिती सर्वांवर येते, आपल्या त्यावर मात करून पुढे जायचं आहे. ओके आहे सर्वांना. आता सर्वांनी प्लीज एकदा मला ऑल क्लिअर टाका, एकदा मला ऑल क्लिअर टाका. मी तुमचा हा कन्सेप्ट एका सेकंदामध्ये क्लिअर करतो. ऑल क्लिअर असेल तर ऑल क्लिअर एकदा मेसेज टाका. आता सर्वांचा ऑल क्लिअर आहे का? आता काय टेन्शन आहे? ऑल क्लिअर आहे सगळीकडे? All clear? Okay, शाबाश. ठीक आहे, लक्ष द्या, शाबाश. चला सुरू करतो आपण. चला परत एकदा आपण शून्यापासून सुरुवात करू. जास्त नाही वेळ लागणार घ्यायला, कारण आपण सुरू केलेलंच नाही आणि काही मुलं तर आता तर आताच लाईव्ह आलेले आहेत. ठीक आहे, लक्ष द्या. काय म्हटलंय, पासष्ट लिटर मिश्रणात दूध आणि पाणी यांचे गुणोत्तर आठास पाच आहे. त्यामध्ये किती लिटर दूध ओतावे म्हणजे गुणोत्तर तीनास एक होईल. म्हणजे लक्षात घ्या, याच्या एक भांडा आहे त्याच्यामध्ये दूध प्लस पाणी आहे. ठीक आहे, हे दोन्ही मिश्रण किती आहे, टोटल पासष्ट लिटर आहे. त्या पासष्ट मध्ये प्रत्येक आठ भाग हा कोण आहे, दूध आहे, आणि प्रत्येक पाच भाग हा कोण आहे, तुमचा पाणी आहे. बरोबर, म्हणजे प्रत्येक आठ भाग हा कोण आहे, दूध आहे, आणि प्रत्येक पाच भाग हा काय आहे, पाणी आहे. जर आपण या दोघांची बेरीज केली, जर या दोघांची बेरीज केली तर ती बेरीज किती होते, तेरा होते. ठीक आहे, म्हणजे तेरा काय झाले, तेरा भाग झाले. तेरा भाग म्हणजेच किती दिले रे आपल्याला, तेरा भाग म्हणजेच किती दिले, पासष्ट. म्हणजे जर आपण दूध आणि पाणी यांच्या गुणोत्तराची बेरीज केली, म्हणजेच आपण दूध आणि पाणी यांची बेरीज केली तर ती बेरीज तेरा येते, आणि हे दोन्हीचं मिश्रण किती आहे, पासष्ट आहे. तर मग एक भाग बरोबर किती येईल आपला, तर एक भाग बरोबर किती येईल आपला, तेरा एक तेरा, तेरा पाच एक पासष्ट. म्हणजे एक भागाची किंमत किती झाली, एका भागाची आपली किंमत झाली पाच लिटर. अरे इथपर्यंत क्लिअर आहे. म्हणजे याच्यामध्ये लक्षात ठेवा, आता हे पाच कुठून आलं कळलं, म्हणजे एका भागाची आपली किंमत किती झाली तर ती पाच लिटर झाली. मग याच्यामध्ये आठ आणि पाच याच्यामध्ये समजा घ्या दूध आहे आणि पाणी आहे. खूप अवघड प्रश्न नाहीये, खूप सोपा प्रश्न आहे, पण समजलं पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला हे समजत नाही तोपर्यंत तुम्हाला ते अवघडच वाटत जाईल. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा दूध आहे आणि पाणी आहे. या ठिकाणी दूध किती आहे, आठ आहे, आणि पाणी किती आहे, पाच आहे. एका भागाची किंमत, एका भागाची किंमत किती दिली आहे तुम्हाला या ठिकाणी पाच काढली आपण, बरोबर, पाच काढली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये दूध हे किती लिटर आहे, चाळीस लिटर आहे, आणि पाणी किती आहे, तर पाणी आहे ते पंचवीस लिटर आहे.
पाणी किती आहे? पंचवीस लिटर आहे. इथपर्यंत क्लिअर आहे? इथपर्यंत सर्वांना समजलं का? ठीक आहे, इथपर्यंत सर्वांना समजलं का? सर्वांना समजलं का इथपर्यंत? काही अडचण आहे कोणाला? ओके, चला, शाबाश. ठीक आहे, आता ह्यामध्ये तुम्हाला काय म्हटलंय, आता आपल्याला दूध टाकावं असं सांगितलंय. म्हणजे याच्यामध्ये काय करायचंय, दूध वाढवायचंय. ठीक आहे, याच्यामध्ये काय सांगितलंय तुम्हाला, दूध वाढवायचं. आता हे हे थोडंसं डिलीट करतो. ठीक आहे, डिलीट करण्यापेक्षा मी काय करतो, याला थोडंसं साईडला घेऊन कोपऱ्यात त्याला दाबून ठेवतो. ठीक आहे बाबा, इकडे थांब थोडा वेळ, म्हणजे आम्हाला सोडवता येईल. ठीक आहे, आता लक्षात घ्या. ओके, आता ह्याला आपण आता आणलेला आहे आपल्या रिंगणामध्ये. ठीक आहे, आता लक्षात घ्या, आता तुम्हाला काय करायचं आहे, किती लिटर जर आपण दूध टाकलं तर नवीन गुणोत्तर किती होईल आपलं? नवीन गुणोत्तर हे आपलं किती होईल? नवीन गुणोत्तर आपल्याला किती करायचं आहे? नवीन गुणोत्तर आपल्याला किती करायचं आहे? तीनास एक टाकायचं आहे. तीनास एक गुणोत्तर करायचं आहे. लक्षात घ्या, आता इथे तुम्हाला समजून घेण्याची गरज आहे. आपल्याला काय टाकायचं आहे? फक्त दूध टाकायचं आहे, फक्त दूध टाकायचे आहे. लक्षात घ्या, फक्त दूध टाकायला सांगितलंय, पाणी टाकायला सांगितलं का नाही? तर आपल्याला काय सांगितलंय, फक्त किती लिटर दूध टाकावे, म्हणजे फक्त दूध टाकायचं आहे. म्हणजे ते किती टाकायचं आपल्याला माहिती नाहीये, पण पाणी कसं आहे, फक्त दूध टाकायचे आहे आणि पाण्याचं प्रमाण कसं असणार आहे आपलं, सेम असणार आहे, पाणी टाकायची गरज नाही. मग या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा. आता हे बघा, पाण्याचं प्रमाण किती आहे आपल्या इथं, पाच आहे. नवीन गुणोत्तरामध्ये किती आहे आपलं, एक आहे. म्हणजे पाण्याचं गुणोत्तर किती करायचं आहे आपल्याला, एक करायचं आहे, बरोबर. पाण्याचं गुणोत्तर किती करायचं आपल्याला, पाणी हे किती करायचं आहे, एक करायचं आहे. क्लिअर आहे? पाणी किती करायचं आपल्याला, एक. म्हणजे एक बरोबर किती ठेवायचं आहे, पंचवीस लिटरच ठेवायचं आहे. आता जेव्हा आपण एक नवीन भांड्यामध्ये आपण करायचं आहे तेव्हा आपलं गुणोत्तर किती यायला पाहिजे, तीनास एक यायला पाहिजे. हे तीन म्हणजे आपलं पाणी आपल्याला काय करायचंय, वाढवायचं नाहीये. आपल्याला काय करायचंय, दूध वाढवायचं आहे. मग आपल्याला आपल्याला एक व्हॅल्यू माहिती आहे की एक भाग बरोबर पंचवीस, ही व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे ना. आपल्याला बघा ना, पहिल्या भांड्यामध्ये आपलं किती होतं, पंचवीस लिटरच पाणी होतं. तेव्हा तुमचं किती होतं, पाच भाग होते. आता आपल्याला एक भाग बरोबर तुम्हाला मिळालं पंचवीस, हे कुठून आलं तुम्हाला बघा ना, इथे समजलंय, इथे समजलं की पाच हे कुठून आलं तुम्हाला. ठीक आहे, तर हे पाच कुठून आलं तुमच्या या पहिल्याच आपल्या उदाहरणावरून आलं, बरोबर. आपल्याला पाणी बदलायचं नाहीये, पाण्याची व्हॅल्यू, पाण्याचं व्हॉल्यूम जे आहे, पाणी जेवढं आहे तेवढंच ठेवायचं आहे, पण पाण्याचं गुणोत्तर किती व्हायला पाहिजे, एक व्हायला पाहिजे. ठीक आहे, आणि तुम्हाला दुधाचं गुणोत्तर किती करायचं, तीन, म्हणजे तीन भाग बरोबर किती, असं जर आपण काढलं आपल्याला किती मिळेल उत्तर बघूया. ठीक आहे, जर एक भाग बरोबर पंचवीस असेल तर तीन भाग बरोबर किती, तीन गुणिले पंचवीस भागिले एक बरोबर किती आलं? पंच्याहत्तर लिटर. म्हणजे त्यामध्ये दूध पंच्याहत्तर लिटर पाहिजे, लक्षात घ्या. जर त्यामध्ये आपण दूध जर पंच्याहत्तर लिटर केलं तर ते जे पाणी आहे आणि दूध आहे यांचं गुणोत्तर तीनास एक होईल, तीनास एक होईल. मग आपण ऑलरेडी दूध किती टाकलेलं आहे? ठीक आहे, पंच्याहत्तर लिटर दूध असायला पाहिजे. ऑलरेडी आपलं अगोदर किती होतं? पासष्ट लिटर मध्ये चाळीस लिटर दूध होतं, बरोबर? ऑलरेडी चाळीस लिटर दूध होतं. याच्यामधून जर आपण चाळीस मायनस केलं तर आपलं उत्तर किती येऊन जाईल? पस्तीस लिटर हे आपलं उत्तर येऊन जाईल. मग या ठिकाणी पस्तीस लिटर हे कुठून आलं? परत एकदा पुन्हा एकदा सांगतो, व्यवस्थित बघा, एकदम सोपा प्रश्न आहे, फक्त समजून घ्या. काय म्हटलंय प्रश्न की पासष्ट लिटर मिश्रणामध्ये दूध आणि पाणी यांचे गुणोत्तर आठास पाच आहे, म्हणजे आठ भाग दूध आहे आणि पाच भाग पाणी आहे, त्याच्यामध्ये पासष्ट आहे, म्हणजे एक भाग बरोबर पाच, म्हणजे त्यामध्ये चाळीस लिटर दूध आहे आणि पंचवीस लिटर पाणी आहे. आता याच्यामध्ये काय करायचंय, दुधाचं प्रमाण वाढवायचं आहे आणि पाण्याचं प्रमाण आहे असं ठेवायचं आहे, आणि ह्या दोघांची जी व्हॅल्यू आहे ती किती यायला पाहिजे? तीनास एक यायला पाहिजे, जे गुणोत्तर आहे, बरोबर. आता तुमचं तीनास एक गुणोत्तर करायचं असेल तर एक भाग आपला कोण आहे? पाणी, पंचवीस लिटर पाणी आहे ते ऍज it is ठेवायचं आहे. पण एक भाग म्हणजे एक भाग आपल्याला व्हॅल्यू माहिती आहे, एका भागाची व्हॅल्यू किती आहे? पंचवीस. आता नवीन भाग किती करायचा आपल्याला? तीन, तीनाची किती म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मिळालं पंच्याहत्तर लिटर दूध प्लस पंचवीस लिटर पाणी. हे तुम्हाला जर प्रमाण ठेवलं तर तुमचं प्रमाण किती होईल मग? तीनास एक होईल, जेणेकरून तुमचं प्रमाण जे आपल्याला प्रश्न दिले तसं होईल, बरोबर. मग आपल्याला अगोदर चाळीस लिटर आपण टाकलं होतं, त्याच्यामध्ये पंच्याहत्तर मायनस केला तर किती उत्तर येतं? पस्तीस लिटर. म्हणजे नवीन दूध किती टाकावे तर नवीन वरून आपल्याला किती दूध टाकावं लागेल तर पस्तीस लिटर दूध टाकावं लागेल. ठीक आहे, पहिल्या उदाहरणामध्ये कदाचित तुम्हाला पन्नास टक्के, वीस टक्के, पंचवीस टक्के समजलं असेल, पण आता इथून पुढचं बघा, या उदाहरणामध्ये मात्र तुम्हाला नक्की काहीतरी वेगळं समजेल. ठीक आहे, या उदाहरणामध्ये बघा, आता मी पुन्हा एकदा हा प्रश्न सेम आणलेला आहे. या ठिकाणी काय म्हटलंय, छत्तीस लिटर मिश्रणात दूध व पाणी यांचे गुणोत्तर चार पाच आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी लक्षात ठेवा, दूध आणि या ठिकाणी दिले पाणी, बरोबर, यांचं गुणोत्तर किती दिलंय? चारास पाच दिलेलं आहे. आता आणि चारास पाच म्हणजेच एकूण भाग बरोबर किती आहेत? एकूण भाग चार अधिक पाच बरोबर किती आहेत? एकूण भाग हे नऊ आहेत. आणि एकूण भाग म्हणजे एकूण लिटर किती आहे? छत्तीस लिटर आहे. म्हणजे एका भागाची व्हॅल्यू किती आली आपली? एक भाग बरोबर चार आला, म्हणजे एक भाग बरोबर चार आला. मग चार ला चार ने गुणा सोळा येतं, याला चार ने गुणा पंचवीस येतं, सॉरी वीस येतं, बरोबर. याचा अर्थ सोळा लिटर काय आहे बेटा? सोळा लिटर दूध आहे आणि वीस लिटर काय आहे त्यामध्ये? पाणी आहे. ही तुमची व्हॅल्यू तुम्हाला काय तुमच्या दिलेल्या उदाहरणामधून सहज समजते, बरोबर, सहज समजते. गुणोत्तर प्रमाण काही जणांना झालं देखील असेल, बरोबर. म्हणजेच या ठिकाणी एक गोष्ट समजून आली की दूध या ठिकाणी सोळा लिटर आहे आणि पाणी हे वीस लिटर आहे. आता आपल्याला नवीन गुणोत्तर तयार करायचं आहे, ते म्हणजे सातास दोन करायचं आहे. नवीन गुणोत्तर किती करायचं आहे आपल्याला? सातास दोन करायचं आहे.
ठीक आहे, आता नवीन गुणोत्तरामध्ये एक गोष्ट आपल्याला माहिती आहे, ते म्हणजे आपल्याला पाण्याचे व्हॅल्यू जी आहे ती बदलायची नाहीये, पाणी ऍज it is ठेवायचं आहे. म्हणजे हे दोन भाग म्हणजे आपल्याला वीसच ठेवायचं आहे, पाणी बदलायचं नाही. दोन भाग बरोबर किती आहेत आपले? दोन भाग बरोबर वीस लिटर हे आहे. ठीक आहे, दोन भाग बरोबर वीस लिटर आहे, बरोबर. दोन भाग जर वीस असेल तर मग सात भाग बरोबर किती लिटर होईल? सात भाग बरोबर किती लिटर? मग सात गुणिले वीस भागिले दोन, बे एक बे बे एक बे शून्याशी शून्य म्हणजे किती रे दादा? म्हणजे सत्तर लिटर या ठिकाणी दूध टाकावं लागेल. ठीक आहे, म्हणजे सत्तर लिटर दूध आणि वीस लिटर पाणी, सत्तर लिटर दूध आणि वीस लिटर पाणी. ऑलरेडी आपलं दूध किती आहे पहिले? सोळा लिटर आहे, म्हणजे सत्तर मध्ये सोळा मायनस करा, उत्तर किती येईल तुमचा? चोपन्न येईल. म्हणजे या ठिकाणी आपल्याला चोपन्न लिटर दूध काय करायचं आहे? अधिक टाकावं लागणार आहे. काय करावं लागेल? अधिक टाकावे लागणार आहे. बरोबर का रे? आता समजलं का सर्वांना? आता क्लिअर झाला का विषय? अरे सर्वांचा आता क्लिअर झाला का विषय? ठीक आहे, थोडासा किचकट आहे, मिश्रण जबरदस्त आहे. ठीक आहे, परीक्षेत परीक्षेला सुद्धा येतं आणि खूप जण यामध्ये अडकतात. शॉर्टकट बिटकट काही नसतं बेटा, शॉर्टकट बिटकट काही नसतं, हेच शॉर्टकट आहे. बेसिक आहे, बेसिकच व्यवस्थित समजून घ्या. ओके, चला समजलं असेल तर हा प्रश्न मला सांगा, याचं उत्तर काय आहे? तर क चोपन्न, याचं उत्तर मला कमेंट करून सांगा. लोड शेडिंग चालू झालेली आहे, लाईट ये जा करत असेल तुमच्याकडे, तुमच्याकडे सुद्धा चालू झाला का बेटा? चला एखादा लाईक करून घ्या. फिरसे एक बार नाही, चार पाच प्रश्न आहे, चार पाच प्रश्न तुम्हाला मी सांगतो कसे सोडवायचे. ठीक आहे, एखादा व्हिडिओला लाईक करून घ्या नक्कीच. काय प्रश्न आहे बघा. ठीक आहे, ज्याला समजलं नाही त्यांना अजून एकदा सांगतो, काळजीच करू नका, तुम्ही बिंदास राहा. काय म्हणलं याच्यामध्ये? पंचावन्न लिटर मिश्रणात दूध अधिक पाणी या दोघांचे गुणोत्तर किती आहे? आठास तीन आहे, आठास तीन आहे. म्हणजे या दोघांची जर आपण बेरीज केली तर किती येते बेरीज? अकरा होते. ठीक आहे, अकरा होते. अकरा बरोबर किती आहे? अकरा बरोबर किती आहे? पंचावन्न लिटर, बरोबर का रे?